हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझं नाव आहे अमित आणि तुम्ही पाहता आपला नवनिर्मित channel tour de Konkan Maharashtra. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण भगवती किल्ल्याचं अप्रतिम सौंदर्य अनुभवणार आहोत. एक रत्नागिरी जिल्ह्यातील एक प्रमुख आकर्षण म्हणून रत्नदुर्ग म्हणजेच भगवती किल्ला हा ओळखला जातो. आता तुम्ही या व्हिडिओमध्ये मी त्याला प्रमुख आकर्षण का म्हणतो हे तुम्हाला कळेलच, तर सोबत राहा असेच माझ्या समवेत. हे बघा मित्रांनो, भगवती किल्ल्याला जाण्यासाठी या रस्त्याचा आपण वापर करतोय. वन पॉईंट फाय किलोमीटर आहे इथून भगवती किल्ला. भगवती किल्ला मित्रांनो अतिशय प्रेक्षणीय आहे. तुम्ही आता त्याचा नजारा बघालच. अरबी समुद्राचा अतिशय अप्रतिम व्ह्यू आपल्याला त्या किल्ल्यावरून दिसतो आणि याच गोष्टीसाठी मित्रांनो आपण आता जातोय भगवती किल्ल्याला भेट देण्यासाठी. रत्नागिरी शहर, मी रत्नागिरीचा तुम्ही बघितलाच असेल बोर्ड. मित्रांनो, मी सुद्धा रत्नागिरीचाच आहे. माझं गाव आहे कुर्ली, तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरी. आज मात्र आपल्या जिल्ह्यामध्ये आहोत आपण रत्नागिरीमध्ये. तर भगवती किल्ल्याला आपण भेट देतोय. पाहताय ना मित्रांनो, हे बघा आपण याच रस्त्यावरून येतो. तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिलं असणार. आज प्रत्यक्षपणे आपण त्याच रस्त्यावरून चाललोय मित्रांनो. जे क्षण मित्रांनो तुम्ही व्हिडिओमध्ये बघता आणि प्रत्यक्षपणे त्या स्थळांना किंवा त्या क्षण अनुभवता तो काही आनंद वेगळाच असतो. हां हां हो, आम्ही ते पाहिलेलं आहे. बघा, आम्ही भगवती किल्ला पाहिला होता व्हिडिओमध्ये, तोच हा किल्ला आहे मित्रांनो. मित्रांनो, टूर दी कोकण महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मी आहे तुमचा होस्ट अमित आणि तुम्ही पाहताय आपला टूर दी कोकण महाराष्ट्र हा नवनिर्मित चॅनल. आता आपण आलो आहोत भगवती किल्ला इथे. तुम्ही बघू शकता हे भगवती किल्ल्याचा एंट्रन्स आहे. आणि मित्रांनो, इथे ह्या भगवती किल्ल्याला भेट देण्याची एक विशिष्ट वेळ आहे. बघा, सकाळी सात ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत हा किल्ला दर्शनासाठी ओपन असतो. तर तुम्ही इथे जर आलात तर लक्षात घ्या, संध्याकाळी सातच्या आतमध्ये तुम्हाला यावं लागेल आणि सकाळी सात वाजता सुरुवात होते त्याची. तर आपण हा व्ह्यू तुम्ही बघू शकता, बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो रत्नदुर्ग किल्ला. तर आता आपण आतमध्ये प्रवेश करूया, या माझ्यासोबत. पहिल्यांदाच आपण या रत्नदुर्ग किल्ल्याला भेट देतोय. मी या अगोदर इथे कधीच आलो नव्हतो मित्रांनो.
मंडळी, अशी नोंद आहे की सोळाशे सत्तर साली आपल्या शिवाजी महाराजांनी आदिलशहाकडून हा गड, हा किल्ला जिंकून घेतला होता. काही चुकलं असेल तर जाणकारांनी माफ करावे मंडळी, कारण हे सगळं जे एक सेंटेन्स बोललो आहे मी ते इंटरनेटवरती पाहूनच बोललो आहे.
परी वृंदा या इकडे, चला.
हा फ्रंट व्ह्यू आहे मित्रांनो श्री देवी भगवती मंदिर येथील. तुम्ही बघू शकता हे अप्रतिम निर्माण केलेलं हे मंदिर तुम्ही बघू शकता. या आपल्या किल्ल्यामध्येच आहे. पावणे अकराचा सुमार आहे आणि आपण आहोत आता भगवती किल्ल्यावरती. थोडासा उन्हाचा प्रभाव आहे, पण मला इथे आल्याच्या नंतर हा जो अप्रतिम व्ह्यू दिसतोय त्याने थोडा उन्हाचा थकवा कमी झालेला आहे. जो क्षण मी तुम्हाला म्हणत होतो मित्रांनो की अरबी समुद्राचा अगदी अप्रतिम व्ह्यू दिसतो, तेच ठिकाण आहे मित्रांनो. इथून तुम्हाला मी एक अरबी समुद्राचा ती अतिशय देखणा व्ह्यू तुम्हाला दिसेल इथे. सुद्धा आहे. मित्रांनो, आपण आता या ठिकाणी आलो तर बघा रेडे बुरुज म्हणून हे या स्थळाला ओळखलं जातं. हे बघा, हा स्तंभ रेडे बुरुज म्हणून ओळखला जातो. मित्रांनो, आपण ज्या मित्रांनो मी म्हणालो होतो ना की आपल्याला तिथं अरबी समुद्राचं एकदम अप्रतिम व्ह्यू मिळतो. मला वाटतं हे हेच ठिकाण असावं की इथून अरबी समुद्राचं एकदम दर्शन आपल्याला होतं आणि एकदम अचंबित करणारं हे दृश्य आहे. हे बघा काय व्ह्यू आहे बघा, वाव. हे बघा क्या बात आहे. हे बघा मित्रांनो, हाच व्ह्यू पाहण्यासाठी आलो आहे मी मित्रांनो भगवती किल्ल्याचा. बघता ना तुम्ही तिथे काही शिप्स येत आहेत बघा, इकडून सुद्धा येत आहेत काही. हा अप्रतिम नजारा आहे मित्रांनो. बघा लाटा खडकांवर आदळतात, इथे सुद्धा तसाच इको निर्माण होतोय. मी थोडा वेळ शांत राहतो, तुम्ही हा आवाज ऐकू येतोय का बघा तुम्हाला. मित्रांनो तुम्ही पाहताय ना ते बघा तिथून काही शिप्स येताना तुम्ही पाहू शकत असाल. आणि हे बघा का मित्रांनो, ते खडकांवरती पाणी आदळतानाचा नंतरचा आवाज तुम्ही बघू शकता. ते बघा तिथे आहे की नाही अप्रतिम व्ह्यू.
मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अरबी समुद्राचा व्ह्यू? सही आहे ना? बघा, पूर्णपणे दूरवरती पसरलेला हा अरबी समुद्र आपण भगवती किल्ल्यावरूनच ब पाहू शकतो. तिकडे मी तुम्हाला दाखवेनच, त्या साईडला जर तुम्ही बघितलं हे चित्रण, तिकडे मिरकरवाडा म्हणून एक प्रदेश आहे, प्रदेश म्हणा गाव म्हणा ठिकाण आहे तिथे मिरकरवाडा, जे मासेमारीसाठी अत्यंत प्रसिद्ध आहे. तर मिरकर मिरकरवाड्याला सुद्धा आपले मासेमारी करणारे जे बांधव आहेत तिकडे माशांचा लिलाव होतो मित्रांनो. आणि आपण खरेदी विक्री मोठमोठ्या हॉटेल्समध्ये तिथून माशा खरेदी करण्यासाठी व्यावसायिकांची झुंबड असते तिथे. तर तो मिरकरवाडा आपण तो जर आता समुद्रकिनारा तुम्ही बघितला तर त्या साईडला तिकडे मिरकरवाडा म्हणून ओळखला जातो. हे बघा, इथूनही तुम्ही आपल्या अरबी समुद्राचं अथांग दर्शन, अथांग पसरलेला हा अरबी समुद्र तुम्हाला पाहायला मिळतोय. हे बघा मित्रांनो, जर तुम्ही पावसाळ्यामध्ये या किल्ल्याला जर भेट दिलीत ना तर हे आजूबाजूला तुम्ही हिरवागार गालिच्याने नटलेली झाडं वगैरे सौंदर्य तुम्हाला पाहायला मिळेल. अतिशय अप्रतिम व्ह्यू असणार आहे, यात काही शंकाच नाही आहे मित्रांनो. एकदम हिरव्यागार प्रदेशातून तुम्ही जाताय, आपल्या भगवती किल्ल्याचं दर्शन करायला मिळेल तुम्हाला. सो पावसाळी व्हिजिट करणंही खूप फायदेशीर ठरेल. जर तुम्हाला निसर्ग एकदम हिरवागार झाडामधून वगैरे तुम्हाला जर जाण्याचा आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही संध्याकाळचंही फेरी मा म्हणजे पावसा तर तुम्ही पावसाळ्यातही फेरी मारू शकता. हो की नाही? बघा, कारण बोटींची संख्या, अर्थात तिथे काही कामकाज चालू आहे त्यामुळे इथे बोटींची संख्या खूप येते. तर मित्रांनो, तुम्ही आता ह्या शिप ज्या बघताय त्या मच्छीमार नौका आहेत मित्रांनो. आपल्या जाळं टाकून मासे गोळा करून आपल्या त्या मिरकरवाड्याच्या दिशेने जातात, त्याच्या मच्छीमार नौका आहेत मित्रांनो. तुम्ही बघताय ना, आपण इथे मारक्या बुरुजजवळ आहोत मित्रांनो. इथे बसण्याचं जास्त धाडस करू नका. आपले लहान मुलं वगैरे असतील तर मला पाहून तुम्ही हे धाडस करू नका, कारण अतिशय खोल कडा आहे. मी सुद्धा एकदम थोडासा कडेलाच बसलेलो आहे, पाठीमागे गेलेलो नाही आहे. तर तुम्ही याची खबरदारी घ्या मित्रांनो. या किल्ल्यावरती फेरफटका मारत असताना असं काही धाडस करू नका मित्रांनो. किती थंड थंड ठिकाण आहे बघा हे, जणू असं आपण थंड हवेच्या ठिकाणावरती आलेलो ना तसं, कारण इथून थंड वाऱ्याचे झोत येतात इकडे मित्रांनो. आता हे ज्या ठिकाणी मी बसलो आहे तिथे अतिशय थंड वाटतं आहे बघा. इथून थंड वाऱ्याची झुळूक येते एकदम मस्तपैकी. आणि इथे उन्हाचा काही संबंध नाही आहे मित्रांनो. एकदम मी जिथे बसलो आहे तिथे बघा चिऱ्याचे दगड इथे वापरले आहेत आणि इथे मी बसलेलो आहे, खूप थंडपणा वाटतं आहे. उन्हापासून बचाव करण्यासाठी ही एक अतिशय चांगली जागा आहे.
काय मित्रांनो, आवडला ना तुम्हाला भगवती किल्ला? उन्हामध्ये जरी मी इथे फेरफटका मारायला आलो या किल्ल्यावरती तरी मात्र मी एन्जॉय करतो आहे. उन्हाचा प्रभाव माझ्यावरती काहीच होत नाही, कारण इथला हा अप्रतिम सौंदर्याने नटलेला हा भगवती किल्ला. कारण या किल्ल्यावरूनच मित्रांनो अरबी समुद्राचं अतिशय सुंदर दर्शन आपल्याला होतं. मी तुम्हाला दाखवतो पुन्हा एकदा अरबी समुद्राचा व्ह्यू, जेणेकरून तुम्हाला अजूनही पाहावा असा वाटेल आणि इकडे येण्याची इच्छा निर्माण होईल. मित्रांनो, तुम्हाला एक आवर्जून सांगावीशी गोष्ट म्हणजे या किल्ल्याला रत्नदुर्ग किल्ला म्हणूनच ओळखलं जातं, परंतु येथे जे तुम्हाला मी मंदिर दाखवलं ते भगवती मंदिर म्हणून या नावाने प्रसिद्ध आहे. त्यामुळे अर्थात या किल्ल्याला भगवती किल्ला असं सुद्धा म्हटलं जातं. खरं तर या किल्ल्याचं नाव आहे रत्नदे रत्नदुर्ग किल्ला. आपल्या या रत्नागिरीमध्ये रत्नदुर्ग किल्ला म्हणून या या ठिकाणाची ओळख आहे. हा किल्ला आहे मित्रांनो रत्नदुर्ग किल्ला, जो आपल्या रत्नागिरी शहरामध्ये आहे. तर मी आता तुम्हाला जो अरबी समुद्राचा व्ह्यू म्हणणार आहे तो आता दाखवतो. अतिशय अप्रतिम व्ह्यू आहे. मी पाहिलेला आहे व्हिडिओमध्ये, परंतु हा प्रत्यक्षपणे पाहण्याचा योग आज पहिल्यांदाच आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे टूर दी कोकण महाराष्ट्र. या मित्रांनो पाहताय ना, याच क्षणासाठी आपण मित्रांनो भगवती किल्ल्याला, याच क्षणासाठी मित्रांनो आपण ह्या रत्नदुर्ग किल्ल्याला भेट देतोय. हे बघा, हाच तो अरबी समुद्राचं एकदम हे दर्शन या भागातून होतं. तोच हा मित्रांनो, तेच हे ठिकाण आहे बघा, तोच हा भाग आहे. तुम्ही इथून पाहू शकता अथांग पसरलेला हा अरबी समुद्र जो आपल्याला या इथूनच इथे दिसतोय. ते तुम्ही इथून खडकाळ भागसुद्धा बघितला असेल, लाटांचा असाच आवाज येतोय, इको निर्माण होतोय. तुम्ही ते ऐकू शकता माझ्या आवाजाबरोबरच. आहे की नाही मित्रांनो सुंदर व्ह्यू? बघा, आपल्या रत्नागिरी शहरामधून हे असं प्रेक्षणीय स्थळ आहे अरबी समुद्राचं. आणि मित्रांनो, माझं आव्हान असेल तुम्हाला की जर तुम्हाला हे सगळे क्षण अनुभवायचे असतील तर जरूर प्रत्यक्षपणे या स्थळांना भेट द्या. तुम्ही रत्नागिरी जिल्हा म्हणा किंवा रत्नागिरी शहर नक्कीच एन्जॉय कराल, कारण रत्नागिरी शहरामध्ये पाहण्यासारखे खूप सारे बीचेस आहेत आणि आपल्याला इथे कोकणी पद्धतीचं जे जेवण असतं तेही तुम्हाला याचा स्वाद घेता येईल. कोकणी पद्धतीचं जेवण म्हणजे मित्रांनो, तुम्ही कधी घावणे वगैरे खाल्लेत का? तर घावणे हे आपल्या कोकणामधलं मिळणारं अतिशय चविष्ट पदार्थ आहे. जसं की आपण मुंबईमध्ये मसाला डोसा वगैरे खातो, पण मसाला डोसा आणि घावण्यामध्ये कंपॅरिझन होत होणार नाही आहे. घावण्याची एक वे वेगळीच चव असते मित्रांनो. तेच सांगत होतो की घावणे आणि चहाचा कॉम्बिनेशन आपल्या कोकणकर मंडळींना माहितीच असेल, परंतु मित्रांनो नॉन कोकणकर मंडळी आहेत त्यांनी घावणे आणि चहाचा आस्वाद एकदा तरी घ्या, तुम्हाला ते आवडेलच. मला तर माझं घावणे अतिशय आवडतं खाद्य आहे. घावणे आणि चिकन, घावणे मटण किंवा घावण्याबरोबरचं काही कुठली भाजी म्हणा, मसूर मूग मला अतिशय आवडतं. मित्रांनो, मांडवी बीचवरून तुम्हाला मी लाईट हाऊस दाखवलंच होतं. ते बघा, भगवती किल्ल्यावरून सुद्धा त्या लाईट हाऊसचं दर्शन होतं. तो बघा, तो तिथे जो स्तंभ आहे तो लाईट हाऊस आहे. ते बघा, रत्नागिरीतील लाईट हाऊस तुम्हाला या भगवती किल्ल्यावरून सुद्धा दिसतंय. आणि समोरचा हा आपला या प्रदेशाचं किल्ल्यावरून दिसणारं हे दृश्य बघा. पावसामध्ये तर हे हिरवागार प्रदेश नटलेला असणार यात काही शंका नाही आहे. जर आपल्या या किल्ल्याची निर्मिती जर झाली नसती तर कदाचित आपल्याला एवढ्या उंचावरून ह्या अरबी समुद्राचा व्ह्यू पाहायला मिळाला नसता. किल्ले पाहणं हा सुद्धा योग आलाच मित्रांनो. रत्नदुर्ग किल्ला पाहणंसुद्धा हा योग आहेच. आणि हा हे समोर जे पसरलेलं अरबी समुद्राचं दृश्य आहे, या दोघांचा मिलाप मित्रांनो आपल्या या व्हिडिओमध्ये आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो तुम्हाला नक्की आवर्जून सांगा आणि कोण आपल्या रत्नागिरीमधील मित्र असतील तर त्यांनी कमेंट करायला विसरू नका.